नमस्कार, चला पाहूया आजची एक खास बातमी. मालपूर येथील सेंट्रल बँक शाखेत संस्थापक स्वर्गीय सोरबजी पोचखानवाला यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत दिनांक 9 ऑगस्ट रोजी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय सोरबजी पोचखानवाला यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शाखा अधिकारी राकेश खांडेवाल, उपशाखाधिकारी अर्जुन सोनवणे, माजी महसूल मंडलाधिकारी MM शास्त्री, मीडिया पत्रकार प्रभाकर अडगाडे, कॅशियर अजिंक्य तामनर, प्रवीण आवला, देवेंद्र सोनार, भरत सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे मालपूर परिसरातील ही एकमेव सेंट्रल बँक शाखा असून शाखाधिकारी राकेश खंडेलवाल साहेबांच्या मेहनतीमुळं या शाखेचा पूर्ण चेहरा मोहराच बदललेला आहे. ग्राहकांशी सुसंवाद, शेतकऱ्यांना शेती कर्जाचं वेळेवर वितरण, 24 तास उपलब्ध ATM सेवा, आकर्षक लाइटिंग व रंगरंगोटीनं सजलेली ही शाखा तालुक्यातील आदर्श शाखा म्हणून नावारूपाला आली आहे. मनुष्यबळ कमी असतानाही सुट्टीच्या दिवशी बँकेत उपस्थित राहून सेवा देणाऱ्या शाखाधिकारी राकेश खंडेलवाल साहेबांचे कार्य कौतुकास्पद आहे. मालपूर व परिसरातील जनतेनंही या शाखेवर प्रचंड विश्वास ठेवलेला आहे आणि त्यामुळे सेंट्रल बँक आज उच्च स्तरावर पोहोचलेली आहे. अशा सकारात्मक आणि प्रेरणादायी कार्यामुळेच ग्रामीण भागातही बँकिंग सेवा उजळून निघते आहे.
शाखेचे मुख्य अधिकारी आज जरी आपल्यात नाही आहेत, परंतु त्यांचा आज उद्या जन्मदिवस. या जन्मदिवसाचे औचित्य साधून आपण प्रत्येक बँकेमध्ये त्यांचा जन्मदिवस साजरा करत असतो. तरी आपल्या मालपूर या सेंट्रल बँकमध्ये मॅनेजर म्हणून आपण एक जबाबदार व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्याविषयी दोन शब्द व्यक्त करा.
सर सोराबजी पोचखानवाला यांचा मुंबई येथे जन्म झाला. त्यावेळेस आपण पारतंत्र्यात होतो, इंग्रजांची सत्ता आपल्यावरती होती. पण सर सोराबजी पोचखानवाला हे जेव्हा बँकेमध्ये क्लरिकल पदावरती कामाला होते, त्यावेळी त्यांना खूप हिरिरीने वाटायचं की भारतीयांची स्वतःची हक्काची नॅशनलाइज बँक असावी आणि त्याच प्रयत्नासाठी त्यांनी त्या ठिकाणी इंग्रजांच्या त्या क्लरिकल पदवीचा राजीनामा देऊन सेंट्रल बँक ऑफ इंडिया या स्वायत्त बँकेची त्यावेळेस स्थापना केली. आज ती बँक जी आहे ही भारतातली खूप नामांकित, चर्चेत असलेली, गावोगावी पोचलेली, सर्वांना वेगवेगळ्या शासनाच्या आर्थिक सुविधा प्रदान करणारी नावाजलेली बँक झालेली आहे. म्हणूनच अशा थोर व्यक्तीचा जयंती साजरी करावी हे किंबहुना आमचंच नाही तर या संपूर्ण देशातील प्रत्येक प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मी समजतो. आणि त्यांच्या ह्या उपकारांची जाणीव ठेवून, उपकृत्य होऊन त्यांचा सेंट्रल बँक ऑफ इंडिया मालपूरमध्ये देखील आम्ही खूप थाटामाटाने जन्मदिवस साजरा केलेला आहे.
धन्यवाद.